आंबेगाव तालुक्यातील पहाडदरा गावातील ठाकरवाडी येथे अतिवृष्टीमुळे घर पडलेल्या कडाळे कुटुंबाला मोठा आधार मिळाला आहे. माजी गृहमंत्री दिलीपराव वळसे पाटील यांनी केलेल्या आवाहनाला प्रतिसाद देत खरेदी विक्री संघाचे माजी अध्यक्ष अनिल वाळुंज आणि गव्हर्नमेंट कॉन्ट्रॅक्टर संदीप पोखरकर यांनी पुढाकार घेऊन त्यांना घर बांधणीसाठी मदत केली. कडाळे कुटुंबासाठी उभारणीसाठी लागणारे ओपन शेड साहित्य, यामध्ये पत्रा, लोखंडी अँगल त्यांना घरपोच पोहोचवण्यात आले. नैसर्गिक आपत्तीमुळे निवारा गमावलेल्या कुटुंबाला तात्काळ मदत करण्यात आली आहे. या साहित्याचा अंदाजित खर्च सुमारे 61,000 रुपये आहे. हे साहित्य सुपूर्त करताना राष्ट्रवादी युवक काँग्रेसचे तालुकाध्यक्ष वैभव उंडे, पंचायत समितीचे माजी सदस्य रवींद्र करंजखेले, तसेच संकेत वायकर, प्रतीक जाधव, शुभम चांगन, गोपाळ रोडेसर, संदीप घोलप आणि ठाकरवाडी येथील स्थानिक ग्रामस्थ उपस्थित होते. या सामूहिक प्रयत्नांमुळे नैसर्गिक आपत्तीत सापडलेल्या कुटुंबाला मोठा दिलासा मिळाला आहे.
काल सकाळी पहाडदरा या ठिकाणी या वस्तीमध्ये अतिवृष्टीमुळे आणि पावसाच्या या वादळामुळे या ठिकाणी दुर्दैवी अशी घटना घडली आणि पडवळ परिवाराचं घर, त्यामध्ये कडाळे परिवाराचं घर त्या ठिकाणी जमीनदोस्त झालं. मग या परिवाराला एक मोलाचं सहकार्य म्हणून काल या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून काल विवेकदादा वळसे पाटील असतील, कारखान्याचे चेअरमन बाळासाहेब भेंडे पाटील असतील, या सर्वांनी या परिवाराला भेट त्या ठिकाणी दिली आणि मोलाचं सहकार्य त्या ठिकाणी केलं. या सहकार्यामध्ये एक आपली देखील मोलाची साथ मिळावी म्हणून आज या ठिकाणी पोंदेवाडी गावचे राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते आणि आमचे आंबेगाव तालुका खरेदी विक्री संघाचे माजी अध्यक्ष अनिल शेठ वाळुंज आणि गव्हर्नमेंट कॉन्ट्रॅक्टर पोंदेवाडीचे माजी उपसरपंच संदीप शेठ पोखरकर यांच्या माध्यमातून आज या कुटुंबाला पत्रा शेडसाठी मटेरियल त्या ठिकाणी उपलब्ध करून देण्यात आले. मी या ठिकाणी आपणा सर्वांचं या परिवाराच्या वतीनं आणि या समाजाच्या वतीनं आपल्या सर्वांचं मनापासून आभार या ठिकाणी मानतो आणि सर्वांना धन्यवाद देतो.